आशा वर्कर आता एक समाजातला एक मुख्य घटक झालेला आहे. त्यांच्या सगळ्या मागण्या अजून मान्य झालेल्या नाहीत. त्यांना अजून काय परमनंट आम्ही केलेलं नाही. अजून पगाराचे वगैरे विषय अजून त्यांचे प्रलंबित आहेत. तरीसुद्धा त्यांच्यावर जी जबाबदारी टाकण्यात आलेली आहे त्या असलेल्या तुटपुंज्या पगारावर समाधान मानून त्या प्रत्येक घरात जाऊन आपल्या महिलेचं, लहान मुलाचं निरीक्षण करत असतात आणि त्याचं योग्य ते नोंद ठेवून आपल्या त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम ते अतिशय चांगल्या पद्धतीनं करत असतात. तुमचं कौतुक करणं आणि या क तरुण भारतनं अशा प्रकारचे उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी आज विशेषतः या ठिकाणी उपस्थित आहे. आणि दोन जबाबदाऱ्या माझ्याकडे आहेत. एक, येणारा जो विद्यार्थी आहे एम बी बी एसमध्ये प्रवेश घेणारा किंवा पोस्ट ग्रॅज्युएटला, तो प्युअर मेरिट नाही, कसली वशिलेबाजी चालत नाही. माझा मुलगा जरी एम बी बी एसला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यालासुद्धा मेरिटनेच प्रवेश घ्यावा लागेल, त्याला कसलाही कोटा नाही. आणि म्हणून ती येणारी जी मुलं आहेत ही गरीब आणि हुशार असतात आणि ज्यांच्याकडे पैसा आहे ते खाजगी महाविद्यालयामध्ये जातात, तिथं ॲडमिशन घेतात, डोनेशन देतात. तशी परिस्थिती सामान्य परिस्थितीतून वर आलेल्या मुलांची नसते आणि म्हणून त्याचं शिक्षण दर्जेदार करणं आणि शासकीय महाविद्यालयात दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था करणं ही जशी जबाबदारी आहे. तसंच एवढ्या सगळ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये सुपर स्पेशालिटीसाठी ज्या अद्ययावत शस्त्रक्रिया आहेत त्याचीसुद्धा यंत्रणा चांगली करणं हे सुद्धा काम माझ्याकडे आहे. आणि म्हणून पैसे देण्याची ज्याची ऐपत नाही ते सगळे गरीब लोक हे या शासकीय दवाखान्यामध्ये येत आहेत. आणि म्हणून शासकीय दवाखान्यामध्ये गरीब माणूसच जातो ही व्याख्या बदलण्याचं काम मी माझ्या भविष्यामध्ये करणार आहे. बेस्ट कॅन्सर म्हणजे स्तनाचा कॅन्सर. महिला या लाजाळू असतात, घाबरतात, बोलायला लाजतात आणि फार मोठी स्टेज गेल्यानंतर पुढची त्या सांगतात आणि तोपर्यंत ते आपल्या हातातून गेलेलं असतं. यासाठी एक एच पी व्ही लेस याचा शोध आजच्या डब्ल्यू एच ओने लावला आणि त्याचंही लस देण्याचा एक उपक्रम मी या राज जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे. वयोगट नऊपेक्षा जास्त असलेल्या आणि लग्नापर्यंतच्या मुलींना आपण ही लस दिली तर हा कॅन्सर गर्भाशयाचा मुखाचा होत नाही, हे डब्ल्यू एच ओने, I C M आरने आता सिद्ध केलेलं आहे. आता ब्रेस्ट कॅन्सरसाठी अजून लस निघालेली नाही, परंतु मेमोग्राफीनं त्याचं निदान करणं आणि ते जर असेल तर तात्काळ त्याला उपचार करणं ही आता दुसरा माझं मोहीम आहे. मी ती लवकरच घेणार आहे. आणि आपल्या जिल्ह्यातील किमान पहिल्यांदा कॅन्सरमुक्त महिलांना करणं आणि आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी हा प्रयत्न मी करणार आहे. आणि दुसरी आता मी मोहीम घेतलेली आहे आपल्या लहान मुलापासून, पहिलीच्या मुलापासून ते बारावीपर्यंत मुलांचे डोळे तपासून त्यांना आपण चष्मे देणार आहोत. आता ही मोहीम सुरू झालेली आहे. आता या दोन्ही कामामध्ये तुम्हाला जर कुठं सहकार्य करता आलं तर आपण करावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. या निमित्ताने आज जे बक्षीस दिलं जाणार आहे त्या म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडीचा विषय म्हणजे साड्या, साड्या आणि दागिने. आता दागिने काय आपण हे देऊ शकणार नाहीत, तर आज त्या पैठणी त्यांनी आणलेल्या आहेत. मला वाटतं या रक्षाबंधनाच्या निमित्ताने माझ्या सगळ्या बहिणींना मी शुभेच्छा देतो आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी मला दिल्याबद्दल दैनिक तरुण Tarun Bharat त्यांचे सर्व आज उपस्थित असलेले अधिकारी आणि विशेषतः या समूहाचे संपादक आमचे मामा किरणजी आहेत. तुम्हाला माहिती आहे Tarun Bharat हा जो अंक आहे हा बेळगावमध्ये तयार झाला, त्याचा जन्म तिथं झाला आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या चळवळीच्या निमित्ताने फार मोठ्या प्रमाणात आपल्या या संपूर्ण सीमा भागामध्ये, नंतर गोव्यामध्ये, सिंधुदुर्गमध्ये, कोल्हापूरमध्ये याचा प्रचार झाला आणि एक चांगलं दैनिक म्हणून आपण याच्याकडे बघतो. त्या तरुण भारतलासुद्धा मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मी फक्त दोनच विषय बोलतो. नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे म्हणून नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे सेवनचा रिपोर्ट माझ्या माहितीप्रमाणे दोन महिन्याच्या अगोदर आला होता. ते दोन महिन्याच्या आलेल्या रिपोर्टमध्ये असं म्हटलेली आहे की आमच्या लोकांचे जे काही रुग्ण होते याच्यामध्ये त्र्याऐंशी टक्के रुग्ण, त्र्याऐंशी टक्के एटी थ्री पर्सेंट रुग्ण लास्ट माईल वर्कर्समुळे आम्हाला आम्हाला येत नाही आहे म्हणून. म्हणजे जवळपास आमच्याकडे होणाऱ्या रुग्णाच्या त्र्याऐंशी टक्के रुग्ण थांबण्याच्या मदत तुम्ही करत आहे, त्यामुळे तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि तरुण भारतचं हे जे कॉन्सेप्ट आहे खूप चांगला कॉन्सेप्ट आहे. सर, मला आता आठवण येत आहे की राखीचे एक दिवस अगोदर मला एक कोरियर आला होता. त्या कोरियरमध्ये असं म्हटलं होतं, कार्तिकेयन साहेब तुम्ही दारू पिऊ नका, तुम्ही व्यसनमुक्त जीवन जीवा. मी तर टी टोटलर आहे सर, मी नॉनव्हेज पण खात नाही. मला अशा पद्धतीने अशा पद्धतीने राखी कशाला आला म्हणून तेव्हा म्हणजे विचारत होते मला. नंतर मी समाधान केलं की चुकून माझ्याकडे आलं असेल म्हणून. पण आता हा कॉन्सेप्टच्या नंतर मला कळालं की हे आरोग्य रक्षक राखी आहेत. एकच विषय सांगतोय की कोणत्या सल्ला कधी आपल्याला जीव वाचेल हे कोणालाही माहिती नाहीये. तुम्ही जे काय आरोग्य रक्षक राखी देता ते लोक वाचतात, बरोबर आहे. आता तुम्ही सातशे लोक याच्यामध्ये सहभाग घेतलेले आहेत, म्हणजे सातशे लोकांच्याकडे तुम्ही सल्ला दिलेली आहेत. सातशे लोकांपैकी किमान पन्नास लोक हा त्यांनी पालन केलं असेल तरी त्यांच्या जीवामध्ये खूप चांगल्या पद्धतीने चेंज होऊ शकते. काल माझा आईच्या तब्येत ठीक नव्हते म्हणून एक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलो आम्ही. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आम्हाला काल सांगितलं, काल म्हणजे माझा वय आहे बत्तीस, बत्तीस वयाच्या नंतर मला आज कळाले की एखाद्या लोकांच्या कार्डियाक अरेस्ट आलं काय आलं तर आपल्याला त्यांना समोर उठवायचे नाही पण पैर वरती टाकावं लागेल. हे छोटा सल्ला आहे, ते कुठेतरी माझा जीवमध्ये मी वापर करू शकतो, कोणाचा जीव वाचू शकतो. त्यामुळे हा कार्यक्रमामध्ये सहभाग सहभाग घेतल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.